नमस्कार मित्रांनो, सत्यार्थीच्या फेसबुक पेजवरती आणि यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सर्व दर्शकांचं मनपूर्वक स्वागत. आत्ता सध्या आषाढ महिना सुरू आहेत आणि यावर्षी 2025चा हा पावसाळा सर्वांच्या मनांना भावणारा आहेत. आणि आता सध्या नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकपासून जवळच असलेला पैना वॉटरफॉलचं हे पाणी तुम्हाला दिसायला नजरेस येत आहे. बघा मित्रांनो, पावसाळ्यामध्ये निसर्ग किती छान पद्धतीनं आकर्षित करतो माणसाला. अशा पद्धतीचं हे धोधो पाणी या पैना वॉटरफॉलचं हे पाणी आहेत. आणि निसर्गाचा आनंद घेण्यासाठी आपण जर बघितलं तर इकडं या बाजूला अनेक पर्यटकांची रांग आहे, जी आता या झाडांच्या गर्त्यामध्ये तुम्हाला दिसणार नाही. तर भव्यदिव्य अशा पद्धतीचा हा नटलेला निसर्ग आणि या ठिकाणी अनेक मंडळी येतात, निसर्गाचा आनंद घेतात. आणि बघा, एक अप्रतिम निसर्गाचा नजारा या पावसाच्या ऋतूमध्ये म्हणजेच पावसाळ्यामध्ये आपण घेतला पाहिजे. धोधो वाहणारा पाऊस, पाणी आणि निसर्ग मनाला खरंच मनमोहक आणि आल्हाददायक वाटतं. आपण यापूर्वी कधी आला होता या ठिकाणी? पैना वॉटरफॉल जर आपण पाहिला नसेल तर निश्चितच या ठिकाणी या निसर्गाच्या सानिध्यामध्ये डोंगराच्या कुशीमधून वाहणारे हे छोटे छोटे झरे मनाला अगदी मनमोहक आणि आकर्षक करतात. बघा मित्रांनो, दृश्यामध्ये जसं दिसतंय तुम्हाला, अशा झरे खरंच खूप आकर्षक वाटतात.